दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं बिगुल वाजल्यापासून शिवसेना शिंदे गटाने प्रभागातील नागरिकांशी थेट संवाद साधत घरोघरी भेटीगाठी घेऊन जनतेच्या मनात आपले स्थान निर्माण केले आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग अकरामध्ये शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार योगेश रामदास गांगुर्डे, संगीता रामदास मांडवे, सीमा गोकुळ निगळ, धीरज शेळके यांच्या नागरिकांकडून औक्षण करून शाल देऊन जाहीर सत्कार केले जात असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिलांसाठी सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेमुळे महिला वर्गातून शिंदे गटाच्या पॅनलला विशेष पाठिंबा मिळत असून लाडक्या बहिणी भरभरून आशीर्वाद देत असल्याचं वातावरण आहे. तसेच प्रभाग अकरा अ मधून उमेदवार योगेश गांगुर्डे यांनी सातपूर पंचक्रोशीत समाजहिताची अनेक कामे मार्गी लावली आहेत. तर माजी नगरसेविका उषाताई शेळके यांनी सभापती पदाच्या काळात मोठ्या प्रमाणात निधी आणून प्रभागाचा चेहरा बदलून टाकला. त्यांचे चिरंजीव धीरज शेळके यांनी धार्मिक कार्यक्रम, महापुरुषांच्या जयंती व गणपती नवरात्र उत्सवांसाठी अनेक मंडळांना मदतीचा हात दिला. सामाजिक क्षेत्रात त्यांचं कार्य उल्लेखनीय ठरलं आहे. माजी नगरसेविका सीमा गोकुळ निगळ यांनी तब्बल दोन कोटी रुपयांचा निधी आणून सभामंडप, ड्रेनेज व्यवस्था, सातपूर गावातील मुख्य रस्ते, भाजी मार्केट रस्त्यावरील अतिक्रमण हटवून भाजी विक्रेत्यांना अधिकृत मंडईत जागा उपलब्ध करून दिली. संगीता मांडवे यांनी सामाजिक कार्यात मोलाचं योगदान दिलं असून गरजू कुटुंबांना मदत करणं अशी लोकाभिमुख भूमिका सातत्याने निभावली आहे. यावेळी उमेदवारांनी देखील आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
काल सातपूर कॉलनी इथे लालबागच्या राजाचं दर्शन घेऊन आणि तसेच साई मंदिरावर दर्शन घेऊन आज काल आम्ही जी सुरुवात केली, काल म्हटल्याप्रमाणे एकोणीसशे ब्याण्णवपासून प्रभाग क्रमांक अकरा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. त्याचं आम्हाला फलित असं आहे की प्रत्येक घरोघरी शिवसेनेचा जुना असलेला जो मतदार आहे तो स्वतःने स्वयंपूर्तीने आमच्याबरोबर आहे. तो सगळ्या गोष्टी स्वयंपूर्तीने आमच्याबरोबर, आमचं ओवाळणी, आमचे फटाके स्वागत, आमचा फुलांचा वर्षाव, याचं प्रतीक आज आम्ही फक्त आज सातपूर कॉलनीमध्ये जिजाऊ.